संभाजी ब्रिगेड नवी मुंबई कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्या शुभहस्ते पार पडले. या प्रसंगी संभाजी ब्रिगेड नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष श्री मारुती खुटवड आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडच्या नवी मुंबई 2024ची कार्यकारिणी मारुती खुटवड साहेबांनी जाहीर केली. संभाजी ब्रिगेड सुनील लवांडे जिल्हा उपाध्यक्ष, महेश फडतर जिल्हा सचिव, संतोष तांबे जिल्हा संघटक, चंद्रकांत डोंगरे, संदीप गुप्ता रिक्षाचालक संघटक, सरिता खन्ना, सुनीता सकपाळ, रुपाली खुटवड, सायरा बानू, नानी प्रकाश निकम आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वरिष्ठ पत्रकार सुनील गायकवाड, विष्णू बुरे उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेडचा जो भव्यदिव्य जनसंपर्क कार्यालयाचा सोहळा होता, तर काय सांगाल आणि काय उद्देश होता आजचा?
संभाजी ब्रिगेडचा कार्यालयाचा उद्घाटन सोहळा हा फार व्यवस्थित पार पडला. आमचे मित्र दशरथ चव्हाण पत्रकार यांनी हे ऑफिसची आमची सोय करून दिली आणि सुनील गायकवाड पत्रकार हे आमचे बंधू ह्यांच्यामुळं हे सगळ्या सुविधा आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि आपण इतकं चांगलं काम संभाजी ब्रिगेडमधून चांगलं करत असतो. महाराष्ट्रभर नवी मुंबईची संघटना पोचलेली आहे आणि इथून पुढं पण आपण प्रत्येक संघटनेसाठी वाहून घेतलेल्यासारखं आपण काम करतो. कंटिन्यू ऑफिसला बसणारा आपण एकमेव जिल्हा अध्यक्ष आहे, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष, की 7 ते 10 वाजेपर्यंत वेळ देत असतो सर्व गोष्टीमधून. याचा फार मला अभिमान वाटतो. गेली 7-8 वर्ष झालं मी हे काम करून योग्य पातळीवर हे काम पुरवलेलं आहे.
आता फेरीवाल्यांसाठी पण तुम्हाला अध्यक्षपदाची जिम्मेदारी दिलेली आहे, तर कशा पद्धतीनं काम असणार त्यांचं संघटनेचं?
फेरीवाल्यांना जे महानगरपालिका त्रास देते, 2014चा कायदा आहे की ह्या महानगरपालिकेने त्याचा सर्वे करून योग्य ते हा, कारण हा जो फेरीवाला हा गोरगरीब कष्टकरी शेतकरी वर्गातून आलेला माणूस आहे आणि याला न्याय मिळवण्यासाठी मला ते अध्यक्षपद दिलेलं आहे आणि यांना कुठलीही महानगरपालिका त्रास देणार नाही याची गंभीर दखल महानगरपालिकेने पण घेतलेली आहे. आज मी बऱ्याच वेळा त्यांना सांगितलेलं आहे की 2014चा कायदा यांना माहीत नाही, जाणून बुजून पोलीस संरक्षण घेऊन महानगरपालिका त्यांच्यावर कारवाई करते. हा त्रास मी लवकरच सर्वे नवी मुंबईचा करून सर्व फेरीवाल्यांना सर्व आयडेंटिटी कार्ड देऊन फायनल करणार आहे आणि महानगरपालिकेकडे त्यांचा सर्व डाटा तयार करून योग्य ते त्यांना न्याय देणार आहे.
नाही, आता जे फेरीवाले आहेत त्यांना नाहक त्रास होतो, कारण त्यांचं सामान 100चं असते, पण कधी कधी त्यांना दुप्पट तिप्पट रक्कम मोजावी लागते. त्यासाठी तुम्हाला मदतीसाठी जर संपर्क करायचा असेल तर कसा करणार ते लोक?
तर माझा फोन नंबर मी त्यांना अवेलेबल करून देणार आहे आणि संपर्क कार्यालय आहे इथं माझी एक जॉईंट ॲक्शन कमिटीची पण पार्टी लागणार आहे, त्याच्यावर फेरीवाल्यांसाठी 24 तास ॲक्शन आपण ते चालू करणार आहे. फेरीवाल्यांना पण अशी मी एक सहानुभूती केली की रोडवर काही त्रास व्हायला नाही पाहिजे, असं तुम्ही बसा आणि तुमचा माल विकत करून घ्या, असं मी त्यांना सांगणार आहे. बऱ्याच फेरीवाल्यांचे माझ्याशी कॉन्टॅक्ट झाले, मला जवळजवळ नवी मुंबईमधून मुंबईमधून दोन्ही विशेष मला दिलेले आहे त्यांनी, पण नवी मुंबईमधून बऱ्याच फेरीवाल्यांनी मला तक्रारी केल्या, त्यांचं आपण सार्थक केलं.
आणि त्यांना प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही काय हे करू नका आणि तिथं ॲक्शन होईल तिथं मला बोलवा, मी पटकन त्यांना अधिकाऱ्यांशी बोलून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
नाही, आता त्यांच्या मदतीसाठी आपण आवाज उठवू, पण काही काही कधी कधी फेरीवाले येण्या जाण्याचा रस्ता ब्लॉक करतात, कधी कधी भांडणं पण होतात नागरिकांचे आणि त्यांचे, त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
त्यांना चांगला मेसेज देईल की बाबा तुला जे विक्रेता आहे ते फुटपाथवर बस, लोकांना अडचण होईल नाही अशी काम करा तुम्ही आणि लोकांना जो फुटपाथ बनवला त्याच्यावर तुम्ही बसू नका. हा कार्यक्रम त्यांना मी दिलेला आहे. आणि त्याच्यातून जर एखादा आगाव असेल तर त्याला मी ऑफिसमध्ये घेऊन समजून टाकेन.
नवी मुंबईमध्ये पत्रकारांचा सुळसुळाट झाला आहे, कारण ते काही पत्रकार नसताना पण जे चांगले काम प्रामाणिकपणे पत्रकार कामं करतात त्यांचंही नावाचं कुठं गालबोट लागलं जातं. आता तुम्ही पण बातमी ऐकली असेल, एकाला स्पा सेंटर मालकांना 50,000 रुपये वार्षिक मागत होते, त्यांना अटक केलेली आहे. पण अशा पत्रकारांना काय सांगाल?
पत्रकारांचा सुळसुळाट जो झाला आहे तो मी सीपीकडे जाणार आहे, सीपींची अपॉइंटमेंट घेऊन की जे लवकरात लवकर जे ओळखपत्र जे आयडेंटिफाय पत्रकार आहेत किंवा डुप्लिकेट जे कार्ड करून जे लोकांना त्रास देत आहेत त्याचा लवकरच मी माझ्या संघटनेतर्फे किंवा मी जिल्हाध्यक्ष झाला याचा थोड्याच वेळात ते बंदोबस्त करणार आहे.